हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महावंदना मानवंदना अर्पित करतो. आज आपल्या अशोक सहकारी साखर कारखान्याची सहासष्टावी विधी अधि अधिमंडळाची वार्षिक सभा आणि या सभेचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे, श्रीरामपूर तालुक्याचे माजी आमदार, ज्यांनी खरोखरच राजकारण, समाजकारण, सहकार या सगळ्या क्षेत्रात खरोखर एक उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे, असे भानुदास मुरकुटे साहेब. साहेब, दोन हजार तेवीसचा चोवीसचा गाळप हंगाम अत्यंत यशस्वी आपल्या कारखान्याने पूर्ण केला. त्याच्यासाठी कारखान्याने सहा लाख चोवीस हजार मेट्रिक टनाचं गाळपही पूर्ण केलं साहेब. त्यामध्ये आपल्या कार्यक्षेत्रातलं पाच लाख चौदा हजार मेट्रिक टनाचं गाळप केलं. पण साहेब, आपल्या कारखान्यानं एक लाख दहा हजार टन मेट्रिक टन ऊस हा बाहेरून आणला साहेब. साहेब, खरं तर हा ऊस आणत असताना मी टाकळी भानगटातून येतो, बेलपिंपळगावमधून. ज्यावेळेस आपण बाहेरून ऊस आणत होते त्यावेळेस साहेब प्रवरा, संगमनेर, क्रांती शुगर, आमच्या तालुक्यातला मुळा हा इतका झपाट्यानं ऊस आपल्या गटातून नेत होता साहेब. माझ्या घरी सुद्धा प्रवरीची यंत्रणा उभी होती साहेब. माझा कमीत कमी हजार टन ऊस आलेला आहे कारखान्याला, परंतु केवळ या कारखान्यावर प्रेम आहे म्हणून मी त्या कारखान्याला ऊस दिला नाही. तिथं चेअरमन आहे साहेब माझे मामा कैलास तांबे म्हणून प्रवरा कारखान्याला. साहेब, त्या कारखान्यानं काल बत्तीसशे रुपये भाव दिलेला आहे आणि तोही भाव मला मान्य नाही आहे साहेब. खरं सांगायचं झालं तर आपल्या देशाचे केंद्रीय कृषी मंत्री आणि महाराष्ट्राचं दैवत शरदचंद्रजी पवार साहेबांनी सांगितलेलं आहे, या कारखानदारांना तुम्ही गाळप केल्यानंतर कमीत कमी एक क्विंटल साखरेचा भाव हा शेतकऱ्याला द्या. आज पस्तीसशे रुपयांना साखर विकलेली आहे आपल्या कारखान्यानं आणि त्याच्यातून कमीत कमी साडेतीन हजार रुपये भाव हा तेवीस चोवीसचा हा शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. बाकीच्या उपपदार्थ, इथेनॉल, कोजन, डिस्लरी प्रकल्पातून इतका मोठ्या प्रमाणावर नफा झालेला आहे या कारखान्यांना. मी आपल्या कारखान्याचा अहवाल फक्त एक पाच मिनिटं वाचला होता साहेब. त्याच्यात फक्त मला एकच गोष्ट कळाली, आपल्या कारखान्यानं फक्त वीजच एकोणीस कोटी पंचेचाळीस लाख आणि एकावन्न हजार रुपयाची फक्त वीज विकलेली आहे साहेब. आणि या विजेतून पाच लाख दहा हजार टन हे जे कार्यक्षेत्रातलं गाळप झालेलं आहे त्यांना कमीत कमी चारशे रुपयाचा भाव देता येऊ शकतो फक्त विजेतून साहेब.
इथेनॉलचं तर सांगायचीच गरज नाही, कारण ते पेट्रोलच आहे, त्याला काय भाव आहे तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे. डिस्लरी प्रकल्पाचं त्याच्यात माझा इतका अभ्यास नाही, पण जे मला कळालं त्या अहवालातून खरोखर साहेब आज सव्वीसशे बावन्न रुपये हा एक टन ऊस पिकवायला खर्च. इथं जर शेतकरी असले ना तर मी त्यांना सांगतो, जो खरोखर शेतकरी क-, शेती करतो त्याला मी सांगतो सव्वीसशे बावन्न रुपये आज एक टन ऊस पिकवायला खर्च आहे आणि आपल्या कारखान्याने दिलेला आहे सत्तावीसशे रुपये भाव. विचार करण्यासारखी गोष्ट आहे साहेब. शेती पुढे इतक्या अडचणी आहे. मी पूर्ण वेळ शेती करणार आहे साहेब, मला काय त्या राजकारणाचं घेणं देणं नाही. ज्याला राजकारण करायचं असलं त्यांना या कारखान्याच्या गेटच्या बाहेर करायचं. इथं खरोखर शेतकरी म्हणून आलं पाहिजे. मी या कारखान्याचा सभासद आहे. तुम्हाला सांगतो शेती पुढे इतक्या अडचणी आहे, जो आज स्वतः खरोखर शेती करतो त्यालाच थोडंफार रव राहिलेलं आहे, नाहीतर रासायनिक खतं, रासायनिक औषधं, डिझेल, शेतीला सगळ्यात मेन म्हणजे डिझेल लागतं, इतक्या मोठ्या प्रमाणावर किमती वाढलेल्या आहे साहेब या सगळ्या गोष्टीच्या. त्याच्यानंतर साहेब ते एफ आर पीचं सांगितलं जातं, ती एफ आर पी तर मला खरोखर या केंद्र सरकारची मान्यच नाही. सत्तावीसशे रुपये एफ आर पी द्यायला लावी ते साहेब, आणि मग कारखानदार सांगतात का आम्ही एफ आर पी दिली, आता काही शक्य नाही याच्या पुढं भाव देणं. पण मी सांगतो साहेब, गेल्या हप्त्यात त्या माळेगावची एक बातमी पूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झाली. अजितदादा पवारांच्या ताब्यात तो कारखाना आहे साहेब. छत्तीसशे चौऱ्याण्णव रुपये त्या कारखान्याची एफ आर पी आहे साहेब. बारा टक्के त्याचा साखर उतारा आहे आणि त्या कारखान्यानं शेतकऱ्याला भाव दिला छत्तीसशे छत्तीस रुपये. एफ आर पी वजा जाता तोडणी आणि वाहतुकीतून त्या कारखान्याची एफ आर पी अठ्ठावीसशे तीस रुपये आणि आपली एफ आर पी आहे सत्तावीसशे रुपये. आणि भावाचा जर फरक पाहिला तर सत्तावीसशे कुठं आणि छत्तीसशे छत्तीस कुठं. म्हणजे खरोखर साहेब आता या ऊस लावायचा का नाही माझ्यासारख्या शेतकऱ्याला खरोखर विचार करण्यासाठी गो गोष्ट आहे, काहीच राहू नाही राहिलं त्याच्यातून. डाळिंब, पेरू आणि केळी या पिकाला इतका भाव आहे, कांद्यासारख्या पिकाला आंतरराष्ट्रीय बाजारात इतका मोठ्या प्रमाणात भाव आहे आणि या केंद्र सरकारची इतकी मोठी चूक आहे साहेब, ही साखर खरोखर यांनी एकदा खुली करायला पाहिजे आणि शेतकऱ्याला कमीत कमी पाच हजार रुपये तरी भाव मी तर म्हणतो सहज मिळेल. या केंद्र सरकारनं जर साखर निर्यात जर खुली केली तर कायमपणे फुकट खाणाऱ्यासाठी त्यांनी ते कायम निर्बंधीचं धोरण ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं खऱ्या शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणात तोटा या ठिकाणी होत आहे. साहेब मला इथं तुम्हाला मी आधी पण सांगितलं, मला इथं अजिबातही राजकारण काही करायचं नाही, पण खरोखर या शेतकऱ्याच्या मालाला आणि या ऊसाला भाव भेटला पाहिजे. गेली चाळीस वर्ष साहेब माझा तर जन्म नव्हता, पण तेव्हापासून या शेतकऱ्यांनी या सभासदांनी तुमच्या ताब्यात गेली चाळीस वर्ष पूर्ण होतील आता या टर्मला साहेब तुमच्या ताब्यात कारखाना ठेवलेला आहे, याचा मला खरोखर खूप आनंद आहे साहेब. एक हाती नेतृत्व राहिलं चाळीस वर्ष साहेब, विकासही झाला, इथेनॉल प्रकल्प झाले असतील, डिस्लरी झाली असेल, या सगळे प्रकल्प तुम्ही केले, पण साहेब आता शेतकऱ्याच्या मालाला खरोखर या ऊसाला भाव मिळाला पाहिजे साहेब.
तेवीस चोवीसला साहेब मी गेल्या वर्षीच तुम्हाला सांगितलं होतं, तुम्हाला काय भाव द्यायचा तो द्या. मी तुम्ही खूप ज्येष्ठ आहे, मी काय तुम्हाला सांगणार नाही काय भाव द्या द्यायचा, पण साहेब तो तुम्ही सत्तावीसशेच रुपये भाव दिला. गेल्या वर्षी पण मी बावीस तेवीससाठी दोनशे रुपयाची मागणी केली होती, पण तुम्ही सांगितलं साहेब ते शक्य नाही. पण आता साहेब तेवीस चोवीसचा जो गाळप हंगाम झाला त्याच्यासाठी कमीत कमी.